Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
वारकऱ्यांना घेऊन निघालेला टेम्पो उलटल्याची घटना कात्रज कोंढवा रस्त्यावरील शिवशंभू नगर परिसरात रविवारी रात्री घडली आहे. अपघातात 20 वारकऱ्यांना दुखापत झाली असून या प्रकरणी टेम्पो चालकाविरोधात भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत प्रयागबाई बोखारे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार टेम्पो चालक नवनाथ चोपडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या परभणी जिल्ह्यातील वारकऱ्यांना घेऊन टेम्पो रविवारी रात्री मुक्कामी निघाला होता. कात्रज कोंढवा रस्त्यावरील शिवशंभू नगर परिसरात गली क्रमांक 1 येथे टेम्पो चालक चोपडे याचं नियंत्रण सुटलं. टेम्पो उलटून टेम्पोतील 20 वारकऱ्यांना दुखापत झाली आहे. तक्रारदार प्रयागबाई बोखारे यांचा डोके आणि हाताला दुखापत झाली आहे, तसेच त्यांचं मनगट फ्रॅक्चर झालंय. या घटनेची माहिती मिळताच भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी वारकऱ्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर उपचार करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक देशमुख तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.